शहा चंदुलाल सरूपचंद विद्यालयात राष्ट्रमाता राजमाता मायामसाहेब जिजाऊ व युगपुरुष स्वामी विवेकानंद यांची जयंती संपन्न. या प्रसंगी व्यासपीठावर विद्यालयाचे मुख्याध्यापक जी. एच. वेखंडे सर, उपमुख्याध्यापक होळीकर सर, सांस्कृतिक प्रमुख श्रीमती अर्चना देसले मॅडम, सौ पाटील मॅडम, श्रीमती सोनार मॅडम, सौ गोडविंदे मॅडम, सौ करण मॅडम, सौ पवार मॅडम, सासे मॅडम, सौ आलम मॅडम, सर्व महिला शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांच्या उपस्थितीत प्रतिमा पूजन करण्यात आले व पुष्पमाला अर्पण करण्यात आली. या जयंती महोत्सवानिमित्त मुख्याध्यापकांनी स्वराज्य जननी मायामसाहेब जिजाऊंचे विचार कसे स्वराज्यासाठी शिवरायांना व जनतेला प्रेरक ठरले व विश्वाला बंधू भगिनी म्हणून संबोधून अमेरिकेतील शिकागोतील धर्म परिषदेतील स्वामी विवेकानंदाचे विचार तरुणांसाठी कसे प्रेरक ठरले, तसेच विवेकानंदाचा जन्मदिवस राष्ट्रीय युवा दिन म्हणून का साजरा केला जातो असे सांगितले. या कार्यक्रमाचे नियोजन सांस्कृतिक मंडळाने केले. छायाचित्रण डी. जे. फरदे सर यांनी केले. साऊंड सिस्टीमचे नियोजन एस. एन. भोईर सर यांनी केले. सूत्रसंचलन श्री पी. आर. बांगर सर यांनी केले.